छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील chinchargaon शिवारातील सद्गुरू नारायणगिरी महाराज कन्या आश्रमात शुक्रवारी रात्री प्रसिद्ध अशा महिला कीर्तनकार sangitatai maharaj पवार यांची अज्ञात मारेकऱ्यांनी दगडाने ठेचून निर्घृणपणे हत्या केल्याची घटना घडलेली आहे. या हत्याकांडाने वैजापूर आणि छत्रपती संभाजीनगर परिसरात खळबळ उडालेली असून पोलिसांनी तपासाला आता गती दिली आहे. अज्ञात मारेकऱ्याने आश्रमात घुसून संगीताताई पवार महाराज यांच्या डोक्यावरती दगडाने वार करून त्यांची हत्या केली. आज सकाळी मंदिराच्या पुजाऱ्यांनी त्यांच्या रक्ताच्या थारोळ्यात पडलेला मृतदेह पाहिला आणि वैजापूर पोलिसांना या घटनेची माहिती दिली. संगीताताई यांना एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये देखील जीवे मारण्याची धमकी मिळालेली होती. याबाबत त्यांनी तक्रार देखील नोंदवलेली होती, परंतु पोलिसांकडून तपासात कोणत्याही प्रकारची प्रगती झालेली नव्हती किंवा त्याचा प्रका तपास झालेला नव्हता. त्यांनी जर वेळीच तपास केलेला असता तर आज कदाचित ही घटना घडली नसती. तसंच त्या राहत असलेल्या आश्रमाच्या जवळीलच देवीच्या मंदिराची दानपेटी देखील फोडली असून त्यातील किती अवयव गेला हे मात्र अद्याप स्पष्ट झालेलं नाही. दरम्यान वैजापूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन मृतदेहाचा पंचनामा केला आहे. तसंच फॉरेन्सिक पथकाला देखील तेथे पाचारण करण्यात आलेले होते. या पथकाने आश्रमातून काही महत्त्वाचे पुरावे देखील गोळा केलेले असून परिसरातील C C T V footage देखील तपासलेला आहे. श्वान पथकाच्या मदतीनेही तपास देखील सुरू आहे. अज्ञात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हत्येचा हेतू आणि संशयितांचा शोध घेण्यासाठी वैजापूर पोलिसांनी विशेष तपास पथक देखील आता स्थापन केलेलं आहे आणि आरोपीच्या शोधासाठी हे पथक आता रवाना झालेलं आहे. दरम्यान प्राथमिक तपासात असंही दिसून आलं आहे की sangitatai maharaj झोपलेल्या असताना त्यांच्या डोक्यावरती दगडाने वार करण्यात आले, ज्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. जमिनीच्या वादातून ही हत्या झाल्याचा प्राथमिक संशय व्यक्त केला जात आहे. मात्र याबाबत कुठल्याही प्रकारे अधिकृत माहिती अद्याप देण्यात आलेली नाही. पोलिसांनी आश्रमातील कर्मचारी, सहकारी आणि परिसरातील व्यक्तींचे जबाब नोंदवलेले आहेत. तसंच एप्रिल दोन हजार पंचवीस मधील धमकीच्या तक्रारीचा तपास पुन्हा आता सुरू करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने देखील आता हा तपास केला जात आहे. sangitatai maharaj या त्यांच्या kirtan आणि सामाजिक कार्यासाठी परिसरात अत्यंत लोकप्रिय होत्या. त्यांच्या हत्येमुळे स्थानिकांमध्ये अद्याप संताप आणि भीतीचे वातावरण आहे. स्थानिक सामाजिक कार्यकर्ते आणि कीर्तनकार, भाविक भक्त यांनी या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला असून गुन्हेगारांना तातडीनं अटक करण्याची मागणी देखील करण्यात आलेली आहे. पोलिसांनी घटनास्थळावरील पुराव्यांचा तांत्रिक तपास सुरू केला असून सीसीटीव्ही फुटेज आणि फॉरेन्सिक अहवालाच्या आधारे संशयितांचा शोध घेतला जात आहे. पोलिसांनी परिसरात गस्त देखील वाढवलेली असून स्थानिकांना आता सतर्क राहण्याचं आवाहन देखील केलं आहे. या हत्याकांडामुळे वैजापूर आणि छत्रपती संभाजीनगर परिसरात आता तणावाचं वातावरण आहे. संगीताताई यांच्या kirtan प्रवचन कार्यक्रमांना मोठ्या संख्येने उपस्थित राहणारे भक्त आणि चाहते यांच्या निधनाने शोकाकुल देखील झालेले आहेत. स्थानिकांनी पोलिसांना तपास करून या गुन्हेगारांना कठोर शिक्षा देण्याची मागणी केली आहे. तर शवविच्छेदन अहवालाची आता प्रतीक्षा असून यामुळे हत्येच्या कारणाबाबत देखील अधिक स्पष्टता येईल अशी अपेक्षा देखील आहे. पोलिसांनी लवकरात लवकर याच प्रकरणाचा उलगडा करण्याचं आश्वासन आता संबंधितांना दिलेलं आहे. दरम्यान एकीकडे आषाढी wari सुरू आहे आणि अशातच आता एका कीर्तनकार महिलेचा किंवा कीर्तनकार महाराजांचा या प्रकारे दगडाने ठेचून खून करण्यात येत असेल किंवा हत्या करण्यात येत असेल तर आता या घटनेबद्दल काय म्हणावं? एकूणच या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट्स बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या Sahyadri Express या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओ.